जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपल्या बेघर बांधवांसाठी कुमारी श्रीनिधी योगेश जोशी या बाळाच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त जेवणाची पंगत आयोजित केली. तर आपल्या सगळ्या बेघर बांधवांच्या वतीने श्रीनिधी बाळाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि योगेश दादा यांचेही मनापासून धन्यवाद करतो. तर हा व्हिडिओमध्ये दिसणारे सर्व लोक एका काळी अं, कचऱ्यात जीवन जगत होते. जे अन्न आपण कचऱ्यात फेकतो, जेव्हा कुठे या बेघर बांधवांच्या नशिबात जातं व आपणही खरंच ज्या लोकांना अन्नदानाची गरज आहे अशा लोकांना अन्नदान करा व व्हिडिओ पाहिल्या पाहिल्यावर कुमारी श्रीनिधी बाळाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा द्या. या बाळाच्या चांगल्या आयुष्यासाठी प्रार्थना करा व आपणही कधी उमरगा या ठिकाणी आले तर आनंदी आश्रमला नक्की भेट द्या. जय जिजाऊ, जय शिवराय.